यंदा 22 मार्च पासून IPLचा थरार सुरू होतोय, म्हणून आता देशातल्या तमाम क्रिकेटप्रेमींनी IPLची जंगी तयारी करून ठेवली. मॅच बघायला वेळ मिळावा, काहीही झालं तरी क्रिकेट बघण्यात अडथळा येऊ नये म्हणून जय्यत तयारी झाली. मित्र मित्रांनी तर आपल्याला फेवरेट टीम्स वाटून घेतल्यात. अशातच उत्साहाच्या भरात नेटकऱ्यांनी ग्रोक चॅटबोट या AIला यंदाची IPL तरी RCB team जिंकेल का असा सवाल केला. त्यानंतर AIने जे काही उत्तर दिलं त्या उत्तरानं RCB फॅन्सचा मॅचच्या आधीच मूड खराब झालाय. पण हे ग्रोक चॅटबोट नेमकं आहे तरी काय? या AIनं नेमकं काय उत्तर दिले ज्यामुळं RCB फॅन्सच्या पायाखालची जमीन सरकले? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण RCB टीमबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. काही दिवसांपूर्वी IPLचा लिलाव झाला, ज्यात Virat Kohli, Josh Hazlewood, Phil Salt, Rajat Patidar, Jitesh Sharma, Bhuvneshwar Kumar, Liam Livingstone, Rasikh Salam Dar, Krunal Pandya, Yash Dayal, Tim David, Suyash Sharma, Jacob Bethell, Devdutt Padikkal, Nuwan Thushara, Romario Shepherd, Lungi Ngidi, Swapnil Singh, Manoj Bhandage, Swastik Chikara, Abhinandan Singh, Mohit Rathi या खेळाडूंची RCBच्या टीममध्ये निवड झाली. आता या टीममध्ये virat kohli, भुवनेश्वर कुमार यांसारख्या दिग्गज खेळाडू आहेत. शिवाय वर्षानुवर्ष RCBवर प्रेम करणारा चाहता वर्गही मोठ्या प्रमाणावर आहे. पण तरी सुद्धा IPLच्या सुरुवातीपासूनच म्हणजे 2008 पासून ते आजवर एकदाही चषक जिंकले नाहीयेत. त्यामुळं तरीही या टीमवर चाहत्यांनी जीव ओवाळून टाकत प्रेम केलंय. आजवर कित्येकदा ही टीम अगदी उपांत्य फेरीपर्यंत पोहोचली, 3 वेळा अंतिम सामन्यापर्यंत देखील पोहोचली. पण विजयाच्या इतक्या जवळ जाऊन सुद्धा या टीमला IPLच्या ट्रॉफीवर आपलं नाव करून विजय मिळवता आलेला नाहीये. पण तरी सुद्धा IPLची ट्रॉफी मिळो अथवा न मिळो, या टीमवर चाहत्यांनी मात्र कायमच भरभरून प्रेम केले. अशातच आता सगळीकडे IPLचं वारं वाहू लागलेलं असताना ग्रोक या AI based चॅटबोटला नेटकऱ्यांनी RCBच्या संदर्भात काही प्रश्न विचारले. आता तुम्ही म्हणाल की हे ग्रोक चॅटबोट म्हणजे नेमकं काय भानगड आहे, तर तेही सांगतो. grok AI हा एक artificial intelligence based chatbot आहे, ज्याची निर्मिती xAIने केले. ग्रोक AIला युजर्स टेक्स्ट मेसेजच्या माध्यमातून प्रश्न विचारू शकतात, तर Xचे युजर्स ग्रोकला टॅग करून प्रश्न विचारू शकतात. यात काही युजर्स ग्रोकला कामासंदर्भात प्रश्न विचारतात, तर काही युजर्स चॅटबोटला काहीतरी विचित्र प्रश्न विचारून भंडावून सोडतात. मात्र सर्व प्रश्नांची उत्तरं हा चॅटबोट देत असतो. अशातच आता सगळीकडे IPLची चर्चा होऊ लागल्यानंतर RCBच्या चाहत्यांनी सुद्धा या चॅटबोटला IPL संदर्भात काही प्रश्न विचारले. यात यंदाच्या 18व्या IPLमध्ये RCB IPLची ट्रॉफी जिंकेल का असा प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा त्यानं उत्तर दिलं की RCBला 2025चा IPL जिंकता येणं अवघड दिसतंय. या संघानं 2009, 11 आणि 2016 अशा 3 वेळा अंतिम फेरीचा सामना खेळला, मात्र प्रत्येक वेळी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. ऑक्शन नंतर मुंबईचा संघ मजबूत दिसतोय. सध्या virat kohli सारख्या दिग्गज खेळाडू RCB कडे आहे, मात्र तरीही RCBची फलंदाजी आणि गोलंदाजीत उणीव आहेत.
grok AI चॅटबोटनं दिलेल्या या उत्तरानंतर आयपीएल सुरू होण्याआधीच RCBच्या चाहत्यांचा चांगलाच हिरमोड झालाय. आता RCBचा आजवरचा रेकॉर्ड पाहिला तर IPLच्या सगळ्या संघांमध्ये खेळायला अगदीच दमदार समजली जाणारी टीम. त्यामुळं या टीमचं देशात सगळ्यात जास्त फॅन फॉलोअर्स आहेत आणि आपण ज्या टीमला एवढा सपोर्ट करतो ती टीम सुद्धा IPL जिंकली पाहिजे अशी प्रत्येकच RCB चाहत्यांची इच्छा असते. पण ती इच्छा आजवर कधीच पूर्ण झालेली नाहीये. त्यामुळं यंदा चाहत्यांनी IPL सुरू होण्याआधी टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन RCB बद्दलची भविष्यवाणी जाणून घेतली आणि त्यांना RCBचं भविष्य दिसू लागलं. त्यामुळं आता सगळ्या RCB चाहत्यांचं लक्ष या आगामी IPLच्या सामन्यावर लागले. त्यामुळं grok AIने दिलेलं उत्तर हे खरोखरच RCBचं भविष्य असेल का, की ही भविष्यवाणी खोटी ठरवण्यात यंदा RCBला यश येईल, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. बाकी या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? AIनं केलेली ही भविष्यवाणी खरी ठरेल का, की यंदा काहीतरी वेगळीच जादू होऊन RCB आपला आजवरचा पराभवाचा रेकॉर्ड मोडून काढेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.